शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आता शेतकरी पूर्व हंगामी ऊस लागवड जे आहे ते नियोजन करत आहेत. बऱ्याच ठिकाणी आता सोयाबीनचे खळे झाले आहेत आणि आता लागवडीस प्रारंभ झालेला आहे. तर अशा वेळेस काय होतं, आता आपण जसं आता हा जो प्लॉट दिसतोय हा पलीकडं हायवे लगतचा प्लॉट आहे, म्हणजे परळी बीड हायवे लगतचा हा प्लॉट आहे. आणि मग एकदम असं टेबल टॉप अशा पद्धतीचा हा प्लॉट जो आहे तो आधी शेतकऱ्याला दिसत होता आणि आता खूप जबरदस्त अशी वाढ पण ह्याची झालेली आहे. थोडा माती कमी लागल्यामुळे हे लोळ आहे. तर शेतकऱ्याचं काय असतं, एखादा चांगला प्लॉट दिसला की त्या ठिकाणचं बेणं जे आहे ते घेऊन जाण्याच्या अनुषंगानं जे आहे ते शेतकरी जे आहे ते प्रयत्न करत असतात. मग असंच एक शेतकरी महोदय जे आहे ते साबळा कोडगावचे, त्यांचा मला फोन आला की ही जात मला लावायची आणि ती कुठला ऊस आहे. संबंधित शेतकरी महोदयांशी त्यांनी चर्चा केली तर ते फुले ऊस 15012 आहे असं ह्या शेतकरी महोदयांनी त्यांना सांगितलं. आता ह्यांनी ज्यांच्याकडून बेन आणलं त्यांनी 15012 म्हणून अशा पद्धतीनं सांगितलेलं. तर आता ॲक्च्युअल आम्ही ह्या प्लॉटला आलो, पूर्ण पाहिलं तर हा जो काही ऊस दिसतोय तुम्हाला आहे, हे बेन जे आहे ते तुम्ही कुठून आणलं आणि काय म्हणून आणलेलं आहे?
ते आम्ही तळेगाववरून आणलं होतं.
बर.
15012 म्हणून सांगितलं होतं त्यांनी.
15012 म्हणून सांगितलं होतं.
हां.
तर शेतकरी बांधवांना आम्ही हे आयडेंटिफिकेशन केलेलं आहे आणि ही जी जात आहे ही CoVSI 03102 नावाची ही जात आहे. एकदम बांबूसारखी सरळ वाढणारी आणि एकदम म्हणजे शेतकऱ्याच्या मनामध्ये भरणारी, एकदम जाडसर असा हा ऊस आहे. आपण जर बघितला आता हे बांडीचं ऊस जर पाहिलं तर एकदम अक्षरशः असं ठोकरच्या ठोकर जे आहे ते जन्मलेलं आहे. म्हणजे फुटव्यांची त्या म्हणजे ह्याच्यात पाहायला गेलं तर संख्या कमी असते, मात्र निघालेले फुटवे जे आहेत तर शक्यतो मोठ्या प्रमाणामध्ये मर जे आहे ते इथं होत नाही आणि कारखान्याला जाणाऱ्या ऊसांची संख्या जी आहे ती एकदम जाडसर आणि उत्कृष्ट अशी वाढ झालेली जी आहे ती इथं आपल्याला पाहायला भेटेल. तर ज्या शेतकऱ्यांना ह्या परळी भागातल्या ज्या शेतकऱ्यांना CoVSI 3102 नावाच्या ऊस जातीची जी आहे ते लागवड करायची, त्यांनी सदर शेतकरी महोदयांना संपर्क साधून ते बेन जे आहे ते आपण घेऊ शकता. साहेब, तुमचं पूर्ण नाव, तुमच्या गावाचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गोविंद रामकृष्ण तिडके, पांगरी, तालुका परळी, जिल्हा बीड.
ओके. हो, मोबाईल नंबर मोठ्यानं सांगा.
मोबाईल नंबर आहे 7020845288.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, हे ऊस जात ओळखायचे काय गुणवैशिष्ट्ये आहेत, तर ह्याचे जी काही पानं जे आहेत ते इतर जातीच्या कम्पॅरेटिव्ह जरा रुंद जे आहे ते जास्त असतात. त्याच्यानंतर एकदम असं 671 असेल किंवा 265 एकदम तलवारीसारखे जसे पानं असतात तसे हिचे नसतात. ह्याचे पानं हे असे छत्रीसारखे जे आहे ते असे मधातून म्हणजे मिडलला जे आहे ते इथं जर बघितलं आपण तर हे मधातून जे आहे ते झुकलेले असतात, खालच्या साईडला अशा पद्धतीने झुकलेले असतात. दुसरा विषय, जसं आता हे मामांना मी म्हणलं की काटे आहेत का नाही, तुम्ही बघितलं, तुम्ही पहिल्यांदा काय म्हणले, पण नंतर पाहिल्याच्या नंतर व्यवस्थित दिसले का काटे?
नाही, हो, आहे का.
तर वाढत्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जे आहे ते हा जो टोपणाचा जो काही भाग आहे ह्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये जे आहे ते ह्या ठिकाणी आपण असं जर हे केलं तर आपल्याला हाताला काटे जे आहे ते लागतात. त्याच्या पुढे जाऊन आणखीन मी थोडंसं जवळून दाखवेन की ही जात ओळख कशी करायची. तर हिचा डोळा जो असतो ना, एकदम गोलाकार डोळा असतो. बघा, हा जो काही डोळा दिसतोय ना, एकदम गोलाकार आणि इतर जातीच्या कम्पॅरेटिव्ह एकदम जाडसर असा जो आहे तो ह्याचा डोळा जो आहे तो असतो. गोलाकार डोळा आणि जाडसर डोळा. त्याची ही जी काही इथं वाढणारी जी काही हे म्हणजे इथून मुळ्या फुटायला चालू होतात, तर मुळ्या फुटायची जी काही वरची जी काही इथपर्यंतची जी काही ही बाजू आहे तर त्याच्या खालीच हे डोळा जे आहे तो आपल्याला तिथं दिसत असतो. ह्याच्या वर जो आहे तो गेलेला नसतो. हे एक गुणवैशिष्ट्य. कांडे जर आपण पाहायला गेलं तर अंजिरी छाटा जे आहे ते, हो का, आता ही जी आहे ही अंजिरी छाटा जे आहे ते अंजिरी रंगाच्या छाटा जे आहे ते कांड्यांवर जे आहे ते आपल्याला दिसत असतात. त्याच्या पुढे जाऊन आणखीन महत्त्वाचं जे काय आहे, लीपशी जी आहे हे पूर्णपणे जे आहे ते आपल्याला असं पोपटी रंगाचं, एकदम असं ग्रीन कलरचं नसतं, पोपटी रंगाचं जे आहे ते हे लिपशीत ही जी आहे ते ही लिपशीत आपल्याला ह्या व्हरायटीचं असतं. आणि दुसरा विषय, ह्याला अत्यंत लांब असा कानसुद्धा असतो. एका बाजूला जो आहे तो कान असतो, ह्या बाजूला नाही आहे, पण ह्या बाजूला जे आहे ते असा लांब कान जो आहे तो जसं 08005मध्ये असतो तसा हा कान जो आहे तो ह्या ठिकाणी ह्या व्हरायटीला जो आहे तो असतो. आणि आणखीन एक महत्त्वाचं की हे जसं जसं ह्याचं लीपशी जुनं होत जातं तसं रक्ती छटा, रक्ताच्या रंगासारखे एकदम रक्ती छटा जे आहे ते ह्याच्यावर जे आहे ते अशा पॅचेसमध्ये जे आहे ते आपल्याला निदर्शनास येतात. बघा, हे 9057मध्ये सुद्धा असतं, पण 9057चं कांड हे बॅलर शेप असतं, हे तसं नसतं ह्याचं कांड. तर हे दोघांमध्ये फरक वेगवेगळा आहे. शक्यतो 9057वर आपल्याला जे आहे ते तिथं काटे दिसणार नाही, मात्र इथं जसं जसं आपण पाहतोय इथं हे जे आहे ते हे काटे आपल्याला दिसतील आणि ह्या रक्ती छाटा जे आहे ते आपल्याला दिसतील. दुसरा विषय, पानाचे जे काही हे टोपणं आहेत म्हणजे वाळलेलं पाचट जे आहे ते इझी म्हणजे फार काही बेजारी होत नाही. जसं 62175चं निघत नाही तसं ह्याचं मात्र खटकून जे आहे ते निघून जातं. तर हे ओळखीच्या खुणा आहेत शेतकरी बांधवांनो. तर ही जर व्हरायटी कोणाला घ्यायची असेल तर संबंधित शेतकरी महोदयांना आपण संपर्क साधू शकता आणि ही जी आहे ते व्हरायटी आपण इथून खरेदी करून ह्याची लागवड जी आहे ते आपण 3102 याच नावानं नोंद द्यावी. आता कारखान्यांनी, दोन्ही कारखान्यांनी ह्या परिसरातल्या 15012 म्हणून नोंद जरी घेतली असेल तर ही ॲक्च्युअल आहे 3102 नावाची व्हरायटी.